बरोबर सकाळचे 9 वाजलेत आणि घरातलं माझं सगळं झालं. हॅलो नमस्कार, मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता बरोबर सकाळचे 9 वाजलेत आणि घरातलं माझं सगळं झालेलं आहे, कारण की आज सकाळी ना लवकर उठले होते आणि लवकर उठून पटपट सगळं आवरून घेतलं, त्यामुळे सगळं लवकर झालेलं आहे. तर काल मी गेले होते डीमार्टला, मला थोडंसं सामान आणायचं होतं, म्हणजे घरचं किराणा सामान, तर ते आणलेलं आहे. ते सगळं मला डब्यांमध्ये भरून ठेवायचं आहे, त्यामुळे आता ते सगळं आवरून घेते. आणि काल मी <clears throat> येता येते ना डीमार्टमधून कढई आणली स्टीलची. तर मला खूप दिवस झाले ती कढई घ्यायची होती आणि फायनली काल मी घेतली, तीही तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी दाखवेलच. तर खूप दिवसानंतर अशी कॅमेरासमोर बोलते आणि व्हिडिओसुद्धा खूप दिवस झाले आले नाही आहेत आपले, म्हणजे आत्ता 4-5 दिवस झाले असतील. मिनी व्लॉग मी शेअर करते तुमच्यासोबत, पण असे लाँग व्हिडिओ जे आहेत फुल व्हिडिओ, तर ते खूप दिवस झाले व्हिडिओ मी शेअर केलेच नाही आहेत. तर म्हणजे असंच कंटाळा आला होता, थोडासा ब्रेक घेतला होता मी. आणि मला 1-2 कमेंट पण मध्ये व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करायचं बंद केलं होतं तर तेव्हा मला 1-2 कमेंट्स पण आल्या होत्या की व्हिडिओ का येत नाही आहेत, आणि जास्त नाही 1-2च आल्या होत्या, पण ती कमेंट वाचल्यावर छान वाटलं की तुम्ही व्हिडिओची वाट बघताय किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत आहेत. तर आता इथून पुढे तर मी डेली व्लॉग अपलोड करणारच आहे, ठरवलेलं आहे मी डेली व्लॉग अपलोड करणार आहे. आणि तुम्ही प्लीज असंच चॅनलला कनेक्ट राहा आणि व्हिडिओमध्ये कसे वाटतात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आता आज व्लॉग मी लवकर सुरू केलेला आहे, जे काही दिवसभरामध्ये होईल तेच मी आजच्या या व्लॉगमध्ये शेअर करणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा.
सर्वात आधीच तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. खूप दिवसानंतर आज व्लॉग येतो आहे आपला नवीन व्लॉग, कारण की आता तसं बघायला गेलं तर मिनी व्लॉग तर मी तुमच्यासोबत शेअर केले, तर जसं की व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगितलं की मिनी व्लॉग तर मी अपलोड केलेच होते, पण असा फुल व्हिडिओ लाँग व्हिडिओ खूप दिवसानंतर येतो आहे. तर असेच तुम्ही चॅनेलला कनेक्ट राहा, कारण की आता इथून पुढे मी डेली व्लॉग अपलोड करणार आहे, म्हणजे प्रयत्न करणार आहे. चुकून एखाद्या वेळी राहील तर तुम्ही त्यावेळी माझे जुने व्हिडिओ तर बघूच शकता, पण डेली मी व्लॉग अपलोड करणार आहे इथून पुढे तरी. आणि असेच चॅनेलला कनेक्ट राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज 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 चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. तर काल आम्ही गेलो होतो डीमार्टला आणि जे काय आणलं होतं सामान डीमार्टचं तर ते सगळं डब्यांमध्ये भरून ठेवायचं होतं. तर काल खूप कंटाळा आला, त्यामुळे मग तसंच सामान बाजूला ठेवलं होतं, कारण की आम्ही गेलो होतो संध्याकाळी, म्हणजे 7 वाजता गेलो होतो.
तसं तर नेहमी आम्ही दुपारच्या वेळेसच जातो, कारण की कसं आहे माहिती आहे का, DMartमध्ये गेलं ना वेळ कसा जातो अजिबात काही कळत नाही. आरामात 2-3 तास जातं. इकडं बघ, हे बघ, ते बघ, हे घेऊ, ते घेऊ, ह्याच्यामध्ये टाईम कसा जातो अजिबात कळत नाही. त्यामुळे दुपारचं गेलेलं जास्त बरं वाटतं. पण दुपारच्या वेळेस इतकी गर्दी असते आणि महिन्याच्या सुरुवातीला तरी ना खूपच गर्दी असते, कारण की सगळ्यांचं पेमेंट वगैरे झालेलं असतं, त्याच्यामुळे सामानही भरायला सगळे चाललेले असतात. त्यामुळे मग एवढी गर्दी असते, पाय ठेवायलासुद्धा जागा नसते, एवढी गर्दी असते. त्यामुळे मग तरीसुद्धा आम्ही दुपारच्या वेळेसच जातो. पण ह्यावेळी अचानकच असं ठरलेला प्लॅन होता आणि अचानकच आम्ही म्हटलं जे काय थोडंफार सामान घ्यायचं आहे चला मग आजच घेऊन येऊ. त्यामुळे मग आम्ही संध्याकाळी 7 वाजता गेलो होतो आणि आम्हाला घरी परत यायला 9 तरी वाजल्या आणि जे काही सामान घ्यायचं होतं ते घेतलं. घरी परत आल्यानंतर मी जाताना स्वयंपाक हे सगळं आवरून गेले होते, कारण मला ना बाहेर कुठेही जायचं असेल ना तर मी सगळं घरातलं आवरून जाते, कारण आल्यानंतर परत मला काम होत नाही. होत नाही म्हणण्यापेक्षा कंटाळ येतो, कारण की बाहेर कुठेतरी जाऊन फिरून हे आलं ना की माहिती नाही का, मला वाटते सगळ्यांनाच येत असेल, पण बाहेर जाऊन आलं ना की परत काम करायला खूप कंटाळा येतो. त्यामुळे जायच्या आधीच मी सगळं आवरते. म्हणजे जायचं असं ठरलं की त्याच्या आधीच पटपट सगळं आवरून घ्यायचं. आणि आम्ही 7ला गेलो होतो, तसंही माझा स्वयंपाक आज 6ला मी आवरायला घेते आणि आरामात माझा स्वयंपाक हे सगळं संध्याकाळचं लवकर होतं, त्यामुळे मग काय वाटलं नाही, सगळं काय आवरून मग आम्ही गेलो होतो. आणि बाहेर जायचं म्हटलं ना की मी सगळं आवरून घेते, कारण बाहेर जाऊन आल्यानंतर परत घरातलं आवरायचं म्हटलं ना की नको वाटतं, इतका कंटाळा येतो. तर मग आम्ही 7 वाजता गेलो होतो, 9 वाजले आम्हाला घरी परत यायला. आल्यानंतर मग तिथून पुढे जेवण, जेवणानंतरची भांडी असे सगळं आवरून घेतलं. मग तिथून पुढे मला कंटाळा आला आवरायचं, त्यामुळे जे काय आणलेलं सामान होतं त्या पिशव्या तशाच बाजूला ठेवल्या. म्हटलं दुसऱ्या दिवशी डब्यांमध्ये ते सामान भरून ठेव, त्यामुळे तसंच राहिलं. तर संध्याकाळच्या वेळी गेलो होतो ना, त्यामुळे अजिबात गर्दी नव्हती. म्हणजे नंतर नंतर थोडीशी गर्दी झाली, पण आम्ही म्हणजे आमचं सामान हे सगळं घेऊन झालेलं तेव्हा गर्दी झाली, पण आम्ही गेलो होतो तेव्हा अजिबात गर्दी नव्हती. इतकं छान म्हणजे असं मोकळं होतं ना, त्यामुळे सामान घेताना व्यवस्थित घेता आलं. कारण कसं आहे माहिती आहे का, आम्ही नेहमी दुपारच्या वेळेस जातो आणि गेल्यानंतर ना प्रत्येक ठिकाणी गर्दीच गर्दी असते. काही घ्यायचं म्हटलं की व्यवस्थित गर्दीमध्ये कसं इतकं व्यवस्थित काही बघता येत नाही, घेता येत नाही. तर आज आम्ही संध्याकाळी गेलो होतो, त्यामुळे गर्दी अजिबात नव्हती. नंतर नंतर गर्दी झाली आमचं सामान घेऊन झाल्यानंतर, पण आम्ही गेलो होतो तेव्हा अजिबात गर्दी नव्हती. सामान व्यवस्थित बघून घेता आलं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे DMartला गेल्यानंतर ना खर्च जास्त होतो, प्रत्येकाचाच होतो, पण ते ज्याच्या त्याच्यावर डिपेंड आहे. कारण की कसं आहे माहिती आहे का, पहिली गोष्ट तर ना आपण लिस्ट काढायची, म्हणजे घरात आपलं सामान सगळं चेक करायचं सामान आणण्याआधी, आणि सामान सगळं चेक केलं त्यानंतर मग लिस्ट काढायची आणि त्या लिस्टनुसारच सामान घेऊन आलं की खर्च आपला कमी होतो. नाहीतर डीमार्टला गेल्यानंतर खर्च जास्त होतोच होतो. कारण की कसं आहे, आपण डीमार्टमध्ये कसं एकाच ठिकाणी सगळ्या वस्तू मिळतात, सगळं अगदी काहीही मिळतं तिथे. त्यामुळे कसं हे घेऊ ते घेऊ, हे आवडलं ते आवडलं असं करत करत ना आपण आपलं जेवढं बजेट असतं त्याच्या डबल आपला खर्च होतो. कारण मी माझ्यावरून सांगते तुम्हाला, असं होतं. त्यामुळे लिस्ट काढून घेऊन गेली आणि लिस्टमध्ये ज्या काही लिहिलेल्या वस्तू आहेत तेवढ्याच वस्तू घेऊन आल्या की खर्च आपला कमी होतो. कारण तसं बघायला गेलं तर आपण बाहेर दुकानात सामान भरायला गेलो तर तिथे कसं फक्त किराणा सामान असतं, आपली लिस्ट जी असते त्यानुसार सामान आपण घेतो आणि येतो परत. पण डीमार्टला गेल्यानंतर तसं अजिबात होत नाही. का होत नाही? कारण की एकाच ठिकाणी सगळ्या वस्तू आपल्याला मिळतात आणि आपल्याला तिथे गेल्यानंतर काही ना काहीतरी आवडतंच आवडतं, हे घेऊ ते घेऊ, हे आवडलं ते आवडलं, असं करत करत आपण जेवढी लिस्ट आहे त्याच्या म्हणजे जेवढं आपलं बजेट आहे त्याच्यापेक्षाही बाहेर आपण खरेदी करतो आणि घेऊन येतो, कारण एकाच ठिकाणी सगळं मिळतं आणि त्यामुळे हे असू दे ते असू दे असं करत आपण घेऊन येतो. त्यामुळे लिस्ट काढून त्या लिस्टमध्ये जेवढ्या वस्तू आहेत तेवढ्याच घेऊन आल्या ना की आपला खर्च कमी होतो. तर आता मी यावेळी आम्हाला जास्त काही सामान घ्यायचं नव्हतं, अगदी मोजकंच घ्यायचं होतं, त्यामुळे आम्ही गेलो होतो. आणि कडधान्य तर अजिबात घेतलेलं नाही आहे, कारण की कडधान्य याआधीसुद्धा मी बऱ्याचदा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की कडधान्य आमच्यात तरी काय आम्ही दोघंही जास्त खात नाही, फक्त डाळी सोडल्या आणि मटकी सोडली की आम्ही कडधान्य अजिबात खात नाही. बाकीचं जे काय आहे ते कधीतरी बायचान्स मी थोडं थोडं भरते, कारण की कधीतरी बायचान्स डब्याला काही नसलं भाजीपाला तर मग कडधान्य बनवते, बाकी आम्हाला जास्त कडधान्य लागत नाही. आणि त्यामुळे मग भरलं ना की ते कधी कधी किडे लागून तसंच पडून राहतं, मग ते फेकून द्यावं लागतं, असंही कधी कधी तरी होतं. त्यामुळे मग न भरलेलं बरं, कारण आता घरामध्ये थोडं थोडं कडधान्य होतं, परत मग तिथून आणून ते वेस्ट घालवण्यापेक्षा या महिन्यात कडधान्यच भरलं नाही. आणि जे बाकीचं सामान घ्यायचं होतं तर ते सामान मी घेतलं. यावेळी अगरबत्ती थोड्याशा वेगळ्या घेतल्यात, म्हणजे मोगऱ्यावाल्या घेतल्यात, कारण की ह्या आधी मी वेगळ्या अगरबत्ती घेतल्या होत्या. तिथे बाय वन गेट वन डीमार्टमध्ये गेलं ना की डिस्काउंट पण मिळतो आपल्याला काही वस्तूंमध्ये, त्याचा एक फायदा होतो, पण एक्स्ट्राच्या वस्तू घेतल्यामुळे तो डिस्काउंट खर्च वाढतो आपला, असं होतं. कारण की काही वस्तूंवरती डिस्काउंट असतो, काही वस्तू buy one get one free असतात, असं पण होतं. पण आपण एक्स्ट्राच्या वस्तू घेतो त्याच्यामुळे आपलं बजेट थोडंसं हलतं, असं होतं. पण ठीक आहे.
त्यामुळे लिस्ट काढून गेलेलं बरं आणि लिस्टनुसारच घेतलेलं बरं. पण प्रत्येकावर डिपेंड आहे किती खर्च करायचा किंवा काय नाही, किंवा प्रत्येकजण आपापल्या ह्याच्यानुसार सामान भरतं, काय लागतं काय नाही लागत त्याच्यानुसार असतं, त्यामुळे प्रत्येकाचं वेगळं आहे. तर जे काय आणलेलं सामान होतं तर ते सगळं मी डब्यांमध्ये भरून ठेवलं. आणि ते चहा पावडर बघा मी डबल वेळा घेतले, ऑलरेडी घरामध्ये एक पॅकेट होतं आणि परत मी घेतलं. मला समजलं नाही मी दोन आणल्यात का एकच आणले, बघितलं तर दोन निघाल्या, मी एकच आणली होती, पहिली एक आणलेली होती. तर म्हटलं चला ठीक आहे, असं माझंही चुकून होतं, कारण की कधी कधी बघितलं न बघितलं की असं होतं. आणि एक अमूल चॉकलेटचा डब्बा घेतला, जो की आमचा फेवरेट आहे. डीमार्टमध्ये गेल्यानंतर तो कंपल्सरी म्हणजे आम्ही तो डब्बा घेतोच घेतो, म्हणजे अमूल चॉकलेटचा. आणि तो एक डब्बा घेतला, बाकीचं जे सामान घ्यायचं होतं तो घेतलं. आणि मला एक टी शर्ट पण घेतलेला आहे मी, मला आवडला तिथे गेल्यानंतर टी शर्ट, मग तो एक मी घेतला. आणि कढईसुद्धा घेतलेली आहे मी, तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवलीच आहे. तर मी कढईसुद्धा घेतलेली आहे आणि मी खूप दिवस झाले ती कढई बघत होते. तर मी ह्या आधीसुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मला डीमार्टमध्ये गेल्यानंतर सगळ्यात जास्त बघायला आवडतं ते म्हणजे भांडी. आता माहिती नाही का, पण मला भांडी बघायला खूप आवडते तिथे गेल्यानंतर, भलेही काही घेऊ अगर न घेऊ. कारण कसं आहे माहिती आहे का, आता सध्या ना जेवढी भांडी आहेत त्यातलीच मी सगळी भरून ठेवली आहेत आणि मोजकीच भांडी मी वापरायला काढली आहेत. आणि तसं बघायला गेलं तर भांडी मला आता घ्यायची अजिबात गरज नाही, माझ्याकडे भरपूर भांडी आहेत. म्हणजे आता तर आम्ही दोघंच आहे, पण तरीसुद्धा कोणी आलं गेलं तरीसुद्धा होतील एवढी अशी माझ्याकडे भांडी आहेत वापरायला काढलेली आणि बाकीची सगळी भरून ठेवलेली आहेत. त्यामुळे मग काय गरज नाही भांडी घ्यायची. तरीसुद्धा आता कसं आहे म्हणजे खाली जे आहे तर ते सगळं किराणा सामान खाण्याचं सगळं मिळतं आणि वरच्या साईडला कसं सगळं कपडे, भांडी, पडदे, शोचं हे असं सगळं वरती मिळतं. तर मग खालून आमचं सगळं सामान वगैरे घेऊन झालं की परत आम्ही वरती जाऊन परत वरती कसं भांडी हे सगळं मिळतं किंवा पडदे किंवा सगळं असं कपडे हे सगळं. तर मग वरती पण आम्ही जाऊन फिरून येतो, बघून येतो. तर भांडी मी एक टी शर्ट घेतला आणि भांडे मी खूप दिवस झाले ना मी ती कढई बघत होते, मला बऱ्याच दिवस झाले मी ती कढई मला घ्यायची होती आणि मला इतकी आवडली होती. आणि आता सध्या जर बघायला गेलं तर ना आता आपली ही जर्मलची भांडी आहेत ना, तर ती इतकं कोणी वापरत नाही आता तसं बघायला गेलं तर. आता सध्या जास्त ट्रेंडमध्ये जे आहे तर ते स्टीलची भांडी आहेत. मीही खूपदा बघितलेलं आहे असं व्हिडिओमध्ये किंवा असं बघितलेलं आहे, पण आता सध्या जास्त ट्रेंडमध्ये म्हणाल तर स्टीलचीच भांडी आहेत. आणि इतकी सुंदर आलेली आहेत ना स्टीलची भांडी, म्हणजे टोप असेल म्हणजे किंवा कढई असेल किंवा तो पॅन असतो तो असेल, इतकी सुंदर सुंदर आणि अशी जाड भांडी आहेत की त्यामुळे करपणारही नाही. असं आपण बोलतो ना की स्टीलच्या भांड्यामध्ये करपतं, तर जाड भांडं बघून घेतलं ना की नाही करपत. आणि डीमार्टमध्ये तर क्वालिटीवालीच भांडी असतात, म्हणजे होती.
आणि मी कढई घेतली, ती तरी कढई एक नंबर होती. मला तर इतकी आवडली ना. तिथे पॅन पण होता, कढई होती, अशी कानवाली कढई किंवा बिना कानची कढई. मी तरी बिना कानची कढई घेतली ह्यासाठी, कारण की कानवाली कढई घेतली तर तरी घासायला आपल्याला अवघड नको. कारण की कसं आहे माहिती आहे का, तिथं ना तेलकट तेलकट चिकट चिकट सगळं जमा होणार आणि ते घासायला व्यवस्थित येत नाही. त्यापेक्षा बिना कानची कढई घेतली तरी काय हरकत आहे ना, की आपल्याला स्वच्छ भांडी मेन म्हणजे स्वच्छ पाहिजेत आणि छान अशी पांढरी शुभ्र चमकदार अशी पाहिजेत. नाहीतर ती कान असल्यामुळे कसं ते घासता येत नाही व्यवस्थित, तेलकट चिकट असं सगळं त्याच्यावर थर जमा होतो आणि ते कितीही घासलं तरी काही निघत नाही. त्यामुळे मग मी कानाची न घेता अशी बिनकानवालीच कढई घेतली. तर तिथे भरपूर अशा मोठ्या साईजमध्ये, छोटी साईजमध्ये पण कढई होत्या, पण मी छोटी साईजमध्येच घेतली, कारण मोठी साईज घेऊन मला काहीच आत्ता सध्या तरी उपयोगाची नव्हती. कारण की कसं आहे माहिती आहे का, ते कसं जास्त माणसं असली तर ठीक होती, आम्ही तर आहे दोघंच. आणि ती मोठी कढई कशी आपली जे दिवाळीमध्ये तळण्याचे पदार्थ आहेत किंवा पुरी तळायची म्हणा, तर तेव्हा ती ठीक होती. पण आता सध्या तरी मला काही ती उपयोगाचीच नव्हती तेवढी मोठी कढई. ही कशी दोन माणसाची भाजी ह्याच्यामध्ये आरामात होते आणि तरीही पुरी बिरी तळायची म्हणली तरीसुद्धा ही ठीकच आहे, एवढी पण छोटी नव्हती. पण रोजची वापरण्यासाठी मला कढई पाहिजे होती, म्हणजे दोन माणसाची भाजी याच्यामध्ये होईल एवढी. त्यामुळे मग मी ही कढई घेतली आणि मला खूप दिवस झाली ही कढई घ्यायची होती आणि इतकी आवडली ना मला, तर म्हटलं चला घेतली मी कढई. त्यानंतर मग दुपारी जेवण हे करून घेतलं आणि माझेच व्हिडिओ मी टीव्हीवरती बघत बसले होते आणि खूप छान वाटलं. त्यानंतर मग इथे कढईमध्ये मी पहिल्यांदा काहीतरी बनवायचं म्हणून गोड बनवलं, खीर बनवली. आणि असा होता आजचा दिवस. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि परत भेटू एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.